जे Parmatma एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे मौजा भामेवाडा या परिसरामध्ये बाबांचे सेवक साखरकरजी यांच्या निवासस्थानी मासिक नववे हवन कार्य सुरू झाले. त्या हवन कार्यानिमित्त चर्चासत्र सुरू आहे. ह्या चर्चासत्रामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्यांच्या संघर्षमय जीवनामध्ये वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, आईला माझा नमस्कार. आजच्या चर्चासत्राला लाभलेले सन्माननीय गट नंबर 8 अंतर्गत रविभाऊ राऊत आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य Parmatma एक सेवक मंडळ अंतर्गत मंडळाचे संचालक सन्माननीय पडोळे साहेब गट नंबर 9चे मार्गदर्शक उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे कुही परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक आणि उमरेड शाखेचे अध्यक्ष सन्माननीय धनजोडे साहेब उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजचे जे नवे हवन कार्य आहे ह्या घरमालकाचे मार्गदर्शक सन्माननीय महादेव भाऊ चरडे उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे सोरते काकाजी, जिचकार काकाजी, आदरणीय मार्गदर्शक मंडळी, कार्यकर्ता मंडळी, सेवक सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा बघा, आतापर्यंत भरपूरसे अनुभव आणि मार्गदर्शन झालेले आहेत, खूप सुंदरसे असे मार्गदर्शन झालेले आहेत आणि आपण या ठिकाणी मार्गदर्शक मान्यवर मंडळीचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेलो आहोत आणि इथून काहीतरी आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि इथून घेऊन गेल्यानंतर नुसतं आपण आपल्या परिवारामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय आचरणात आणायचं आणि काय नाही आणायचं हे आपल्याला शिकण्याची गरज आहे. आणि भरपूरसे वक्ते या ठिकाणी बोललेले आहेत, परंतु आपल्या सेवकांना ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी मार्गामध्ये येतो आणि पहिल्या दिवशी कोणाच्या तरी माध्यमातून मार्गदर्शकाकडे जातो आणि मार्गदर्शकाकडे गेल्यानंतर जे शब्द देतो, आपण ज्या वेळेस दुःखासाठी किंवा अन्य कोणत्या कारणासाठी आपण मार्गदर्शकाकडे जाऊन शब्द सोडवणूक करतो आणि त्या अनुषंगाने आपण ते आचरणात आणून आपल्या कार्यप्रणालीला सुरुवात करतो, परंतु काही दिवस साध्या कार्यात असताना बरोबर कार्य करत असतात आणि कालांतराने आपल्या भगवत कृपेला विसर पडत असतात आणि विसर पडत असताना मग काही दिवसांनी आपल्यावर जे सुरुवातीला आलेले दुःख पुन्हा उद्भवत असतात आणि मग कालांतराने आपली जे घरगृहस्थी उंच होते आणि उंच आल्यानंतर पुन्हा आपली मागे येते, तर आपण का बरं अशी येते आपण याचं निराकरण करत नाही आणि आपण कोणाच्या तरी माध्यमातून, माझ्याकडे एक परिवार आलेला होता आणि तो परिवार म्हणजे त्याची पत्नी आपल्या आईची आणि आपल्या बाबाची ऐकून ते त्याच पद्धतीने करत होती आणि तिचा मुलगा चालत नव्हता. चालत नसताना ते कार्य घ्यायला आली. कार्य घ्यायला आल्यानंतर भगवंताच्या कृपेने तिचा मुलगा आपोआप स्वतः चालायला लागला. परंतु कालांतराने त्या परिवाराने आपल्या आईचं म्हणणं ऐकून ती तशी करायला लागली आणि माझ्याजवळून ते चूक सोडवायला तयार नव्हती आणि शेवटी तो जसा मुलगा झाला तसाच मुलगा पूर्ण ढुंगणाला घुसायला लागला. ढुंगणाला घुसायला लागल्यानंतर ती आपल्या आईला घेऊन आली आणि आपल्या आईला घेऊन आल्यानंतर ते काय म्हणत होती, बाबा माझ्या स्वप्नात आला आणि मला सांगितलं काय ह्या मार्गदर्शकाचे शब्द लागले नाही. पहा, तर मग म्हटलं ठीक आहे, नाही लागले, तुमच्या स्वप्नात आला तर तुम्ही कशा पद्धतीने सांगता तुम्ही सांगा. ते म्हणे जेव्हा मी झोपतो तेव्हा बाबा मला साक्षात येऊन सांगते का तू असं असं करत जा. म्हटलं ठीक आहे, तुमच्या मुला तुमच्या नातवाचं जर दुःख दूर होत असेल अशा पद्धतीने तर तुम्ही तसं करा, चांगली गोष्ट आहे. परंतु त्या तसं सांगत त्या मुलाची आणखी तब्येत जास्त खालावली. हा बघा, आणि जेव्हा कालांतराने ते वापस आले, वापस आल्यानंतर मी तिला सांगितलं का बाई हे असं नाही, बाबाला ह्या अशा भूलथापांना बळी पडू नका. बाबाला एवढी फुरसत नाही. बाबाला जे आपल्याला तत्व शब्द नियमाची चाकोरी दिलेली आहे, मार्गदर्शक मंडळींना सेवकांना सगळ्यांना एकच दिलेली आहे, काही दुसरी नाही आहे. परंतु आपण ह्या नियमावलीकडे लक्ष देत नाही. कोणीतरी असे बघ सांगा बरं का ती 10 रुपयाची नियमावलीची पुस्तक दिलेली आहे, कधीतरी चालून बघितली का म्हणून सरांनी? सगळं सार त्या पुस्तकेमध्ये दिलेलं आहे, परंतु आपल्याला साधे ते वाचायची वेळ भेटत नाही. आणि तिला जेव्हा समजावून सांगितलं आणि समजावून सांगितल्यानंतर जेव्हा माफी मागायला लावली तेव्हा त्या बाईचा मुलगा पुन्हा हळूहळू कशाला तरी हात धरून उभा होऊन चालायला लागला.
कशी आहे भगवत कृपा? परंतु आपण ह्या भगवत कृपेकडे विसर करून देतो आणि कोणाचे आपण ऐकून टाकतो. आता एक दुसरा एक असा प्रसंग आला, एका नवीन जोडप्याला मुलबाळ होत नव्हते, तर त्या अनेक वेळेची मुलगी होती आणि त्या आईनं पुन्हा दुसऱ्याला जाणतं का, का तू ब्लाऊज आण माझ्याकडे, मी तुझ्या ब्लाऊजवर पाहतो. आपल्याला हे काय म्हणते ते पाना वगैरे तांदळी हलवणं जमते का? आपण ज्या दिवशी पहिल्या दिवशी मार्गात आला, आपण त्याच दिवशी सांगितलं का मरे या जिये भगवत नाम पर. मग आताच्या पिढी हे कोणीकडे जाते? हा अंधश्रद्धेकडे न जाता बाबांना अंधश्रद्धा, वाईट व्यसन मुक्त करायला सांगितलं आहे. आणि आपण त्या ब्लाउजवर पाहिजे तो याच्यावर पाहिजे, हे असं करण्याची काही गरजच नाही स्त्रिया मंडळींना. आणि आपल्या आईचं असं ऐकायला नाही पाहिजे. आपण एका सेवकाच्या घरी आपण आलेलो आहोत आणि मार्गदर्शकाच्या माध्यमातून आपण जे कार्यप्रणाली करत असतो, त्या कार्यप्रणालीनुसार जर केला, बाबा का म्हणत होते, माझा सेवक दुःखी, गरीब, कष्टी कधीच राहणार नाही आणि राहील तो आपल्या कर्माने राहील. आता आपल्याला कर्मयोगी बनायचा आहे का कर्मभोगी बनायचा हे अगोदर समजायला पाहिजे. आपण याच्या त्याच्या भूलथापामध्ये न जाता आपल्याला दिलेल्या तत्वशब्द नियमाच्या चाकोरीमध्ये राहून नियमावलीचा आधार घेऊन ते आचरणात आणायचं आहे आणि त्या नियमाचं पालन करून आपली घरगृहस्थी उंच आणायची आहे. आपल्याला त्या आपल्या आई वडिलाचं ऐकायचं नाही, आपल्याला आपल्या बाबांना दिलेल्या शिकवणीचं ऐकायचं आहे. बाबाने सांगितलं, हे मानव, तू मुझे कहाँ ढूंढ रहा है, मैं तो तेरे पास हूँ. 24 तास चैतन्यमय जागृत शक्ती आहे आणि ती आपल्या जवळ आहे. आपल्याला इथं बसला. दुसरा एक अनुभव सांगतो. माझ्या गावला सायरे परिवारामध्ये एका दयावती सायरेला साप चावला आणि साप चावल्यानंतर ती शेतामध्ये होती आणि ती शेतामध्ये असताना तिच्या देराने मला फोन केला आणि फोन केल्यानंतर सांगितलं का बोरकर भाऊ म्हणे, माझ्या वहिनीला साप चावला. साप चावला म्हटल्यानंतर मी घरीच होतो. मी माझं दुकान बंद केलं आणि मी तिच्या वावरामध्ये गेलो आणि तिथं बोरवेल होती व तिथलाच पाणी घेतला आणि तिथंच तीर्थ बनवून दिला. तिचा साप उतरला. किती मोठी भगवत कृपा जागृत आहे. परंतु आपण ह्या गोष्टी समजून घेत नाही. जेथपर्यंत आपण ह्या गोष्टी, अंधश्रद्धा ह्या दूर करणार नाही, तोपर्यंत आपल्याला ह्या मार्गाचा अनुभव सुद्धा कळणार नाही. मी सुद्धा ह्या मार्गावर विश्वास ठेवत नव्हतो.
16/6/2004 रोजी माझ्यावर अशी आपत्ती आली. मी पैशा पाण्यानं सगळ्या गोष्टीनं सक्षम. आपल्या मानवामध्ये एवढा अहंकार आहे, आपण एवढे अहंकारी वृत्तीचे मानव आहोत की आपल्याजवळ पैसा पाणी किंवा आपल्याजवळ घरदार, आपण सगळ्या गोष्टीने जर सक्षम असला तर मी तुझ्यापेक्षा कमजोर नाही, असा आपल्या मनामध्ये अहंकार निर्माण होते. आणि तसेच प्रसंग माझ्यावर ओढवला. माझ्याजवळ पैसा पाणी सगळ्या गोष्टी बरोबर असताना माझी तब्येत बिघडली. तब्येत बिघडल्याच्या नंतर मला रोडे हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आला आणि भरती करण्यात आल्यानंतर माझ्याजवळ जेवढे पैसे पाणी होते तेवढे पूर्ण संपले. आणि माझे मार्गदर्शक सन्माननीय पडोळे साहेब आणि माझी मोठी ताई पार्टीलाच राहते, माझ्या मोठ्या ताईचे पण मार्गदर्शक पडोळे साहेबच. पण माझी बहीण म्हणायची मला, "महेंद्र, तू एवढा पैसा पाणी सगळा खर्च करतेस, तू ह्या मार्गामध्ये येऊन जा." मला तकलीफ काहीच नव्हती. घडी तर जसा उभा राहिला तसा किंवा असा उताना झोपला तर बरा वाटे आणि उभा झाला किंवा उभा झाला तर माझ्या पोट असा म्हणजे खूप तसंच तरी वाटे, म्हणजे पूर्ण असा याला कापून फेका का असा वाटत होता. तर काय झाला, मी म्हटलं असे परमात्मा परमात्माने जर बरे झाले असते तर एवढे सायंटिस्ट दवाखाने कशाला लागले असते? माणसात अहंकार. आणि ज्यावेळेस जेव्हा पूर्ण पैसा संपला तेव्हा मी फक्त असा म्हटलं, "बाई, तू म्हणतेस तर," म्हटलं, "तीर्थ बनवून दे आणि तीर्थानं आराम पडत असल खरोखर." मला असं वाटलं का ह्या पाण्यामध्ये का तथ्य आहे बा? एवढ्या डॉक्टरनं सलाईन हे ते औषध टाकून आराम पडला नाही आणि ह्या तीर्थामध्ये असा का विशेष आहे? तर तिनं मला तीर्थ बनवून दिला, म्हणजे बनवून आणला. आणि आणल्यानंतर मला मी त्या रात्री मी शांत झोपलो. आणि झोपल्यानंतर मी म्हटलं, "बाई, तू म्हणतोस तर मला पुन्हा दुसऱ्यांदा तीर्थ बनवून दे." आणि दुसऱ्यांदा तीर्थ बनवून दिल्यानंतर मला आणखीन थोडासा बराच आराम पडला. आणि आराम पडल्यानंतर मी तिथून सुट्टी घेतली. आणि सुट्टी घेतल्यानंतर मग म्हटलं, ठीक आहे म्हणतेस, तरी माझा विश्वास बसत नव्हता. आपला ध्येय मजबूत असेल तर आपल्याला काटाही रुतत नाही. आणि मग मी ठीक आहे म्हटलं, म्हणतेस तर मी घेतो. आणि घेतल्यानंतर मग मी मार्गदर्शक साहेबाकडे गेलो आणि आपल्या कार्यप्रणालीला सुरुवात केला तेव्हा ही रेल्वे सुरू होती आणि रेल्वेनं अपडाऊन करावं लागत होता. ते झाल्यानंतर माझा परिवार सुख समाधानाने जीवन जगू लागला. परंतु मी कुठेतरी मी माझ्या कर्माने चुकलो आणि 16/6/2004 रोजी माझा मूळ गाव लोहारा ह्या गावी मर्डर झाला. माझी दुकान साळव्याला आणि सायंकाळच्या वेळेस जेव्हा मी आपला दुकान बंद करून गेलो, ज्यावेळेस मर्डर झाला होता, तर माझा मामा, तुम्ही चांगल्यानं परिचय, जिल्हा परिषद सदस्य बालू ठवकर, त्याच्या मोठ्या भावाने SC समाजच्या पोराला मारला होता आणि गावामध्ये मोटरसायकल कोणाकडेच नव्हती आणि मी माझ्या मोटरसायकलने त्याला दवाखान्यामध्ये नेला. पहा, चोरी करणारापेक्षा मदत करणारा जास्त गुन्हेगार. त्यांनी मर्डर केला, त्यांनी मारला आणि मी त्याला दवाखान्यामध्ये नेलं. मला असं वाटलं का माझाच मामा, माझाच नातेवाईक, मी याला दवाखान्यात घेऊन जातो. दवाखान्यामध्ये नेलो आणि मी परत गेलो. माझे 21 दिवसाचे साधे कार्य सुरू होते आणि तो 302ची कलम माझ्यावर सुद्धा लागली. पहा, मी माझ्या कर्मानं कुठंतरी आपल्या चुकलो आणि तो प्रसंग माझ्यावर ओढवला आणि 3 महिने 6 दिवस मी सेंट्रल जेलला राहिलो. तुमच्या गावचा हा इथं चप्पलची का काहीतरी दुकान आहे, मी त्याला ओळखत बी नव्हतो, तो पण साक्षीदार होता. मी त्यांना बघितला सुद्धा नाही, तरी त्यांनी साक्ष दिली. पहा, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपण आपल्या कर्माने चुकल्यानंतर कशी आपल्याला आपत्ती येते आणि त्या आपत्तीचा फळ काय भेटला, मला जन्मठेप झाली. मी असा विचार केला का मी नाहीतरी मी बिनगुन्ह्यानं अंदर गेलो, नाहीतरी गेलो तर मी याला, ज्याने त्याने माझ्या विरुद्ध गवाह दिली त्याला आता पूर्ण मारूनच टाकीन, त्याच्यानंतर पुन्हा जाऊन बसीन जेलामध्ये. परंतु भगवान के घर में देर है, अंधेर नहीं. मी परमेश्वराला एक सांगितलं, परमेश्वरा, जर मी गुन्हेगार असेल तर त्याची शिक्षा मला होऊ द्या आणि जर मी निर्दोष असेल तर तुम्ही मला बाइज्जत बरी सोडवा. माझी पत्नी मार्गदर्शक साहेबाकडे गेले, साधे कार्य करत गेली आणि मी तिथं सुद्धा कार्य करत होतो. परंतु जेव्हा त्या जेलमध्ये, जेव्हा बॅरेक नंबर 4 मध्ये जेव्हा मी विनंती प्रार्थना करत होतो, तर काय म्हणत होते त्याचे कैदी, "साले मर्डर करके आए, तेरा काय का भगवान है." पहा, तर मी म्हटलं, भाऊ रे, तुमचे काम तुम्ही करा, माझा काम मी करतो. आणि परमेश्वराने माझी पुकार ऐकली. जन्मठेप झालेला 147 नंबर, नाही, खोटा बोललो, 152 नंबर माझ्या केसचा होता. तर गोवा असोसिएशन चीफ जस्टिस हे RR Patil तेव्हा मंत्री होते आणि प्रतिभा देवीसिंग पाटील राष्ट्रपती होत्या, त्यावेळेस त्यांनी ही आमची केस बघितली आणि ह्या केसमधले हे हे व्यक्ती निर्दोष आहेत, तुम्ही ह्या केसची रिव्हिजन लावा आणि ही केस ओपन करून तुम्ही नव्याने खटला चालवा. तर पहा बघा, 9 महिने 23 दिवसामध्ये मी बाइज्जत बरी सुटलो. हा एक माझा खूप मोठा अनुभव आहे. आणि तेव्हा मी सांगितलं, तेव्हा मी असं मनात ठाकलं, खरंच कुठेतरी सत्यता आहे. जो सेवक तत्वश्रद्धा नियमाच्या चाकोरीमध्ये वागत असेल आणि तो बाबाने दिलेल्या शिकवणीनुसार जर चालत असेल तर त्याला काटाही रुतणार नाही. ही प्रचिती मला तेव्हा अनुभवात आली आणि मी असा ठाणला मनामध्ये का नाही, कुठेतरी परमेश्वरी कृपा जागृत आहे, सत्यता आहे, परंतु आपण ह्या कृपेला समजत नाही. जर आपल्याला थोडंसं बरा वाटला बंधूंना, आपण सेवका सेवकामध्येच आपण हेवेदावे करतो. एखाद्या सेवकाला जर कोणी मदत लागली, त्याची मदत करत नाही. एखादा कोणत्या काही कारणाचा गैरसमज होत असतात आणि गैरसमजमधून जर त्याचा तोडगा लिहिला नियमावलीमध्ये जर एखाद्या कोणती तरी समस्या जर सोडायची, चार सेवकाच्या सहकार्याने ती समस्या सोडवावी. ही जर समस्या सुटत नसेल तर मंडळाच्या पदाधिकाऱ्यासोबत संपर्क करून त्यातून तोडगा काढा. परंतु आपण हे आपल्याला वेळच नाही नियमावली वाचायची आणि ते बाजूला सोडून आपसामध्ये आपण भांडण करतो आणि सेवका सेवकामध्ये आता असा हल्ली असा प्रकार आहे, त्याचा त्याच्याशी पटत नाही, त्याचा त्याच्याशी पटत नाही, तो म्हणते मला चालत नाही, मला तो मार्गदर्शक चालत नाही, मला त्याचे विचार पटत नाही. परिसरामध्ये मार्गदर्शक नेमले आहेत, परिस्थिती माझ्यावर सुद्धा तेच आहे. का नंदनवार साहेब चापेगडीला मार्गदर्शक होते, ते स्वर्गवासी झाले आणि मी पण त्याच पिरियडमध्ये मार्गदर्शक झालो. काय म्हणतात पहा, आता वंजारी साहेब इथं आहेत, चरडे भाऊ चारणीला आहे, परिसर जवळजवळ आहे. आपल्याला मार्गदर्शकाचे कार्य करायचे नाही आहे, आपल्याला बाबाच्या शिकवणीचे कार्य करायचे आहे. परंतु आपण सेवक काय म्हणतो, मला हा मार्गदर्शक चालत नाही, मला तो चालते, मला तो चालत नाही, तो चालते. बाबांना तर असं कधीच सांगितलं नाही, बाबांना कधी हेवा दावा केला नाही आणि बाबांना कधी जातपात पाडली नाही. परंतु आपल्यामध्ये एवढा अहंकार आहे, तो माझ्या जवळचा माणूस आहे, असा प्रसंग आहे किंवा असा अनुभव आहे माझ्यासोबत घडलेला. आपल्या नातेवाईकाकडून बोलते, परंतु सेवक जे सत्य बोलते, त्या सत्य सेवकाकडून बोलत नाही. ही आपली शिकवण नाही आहे. आणि त्या साळवा परिसरात सेवक म्हणत होते का महेंद्र बोरकर हा वासुदेव पडवळच्या हातावरला एकट्या घराचा सेवक आहे, आम्हाला हात चालत नाही आणि आम्ही हे 60-70 घराचे सेवक आहोत, हे नंदनवार जे आहोत, नंदनवार काकाजीचं नाव डुबून राहिला. बाबांना तर सांगितलं का? बाबांना हे नाही सांगितलं. आदरणीय मार्गदर्शक मंडळीने जो दर्जा दिला, आपल्या पोराला नाही दिला.
बाबाने सांगितलं, हीच माझे परिवार जो आहे, हेच माझे पोरं आहेत, हेच माझे पोरी आहेत आणि आम्ही लोक हे चार चौघ हे माझे आहेत. तर त्या सेवकांनी नंदनवार काकाजीचं नाव डुबून राहिला, नंदनवारच्या हातावरला मार्गदर्शक होत असल तरच आम्ही सहकार्य करतो, अन्यथा करत नाही. कुठे चालले आपले विचार, कुठे चालली आपली भटकंती? बाबाने हे सांगितलं का? म्हणून माझी मान्यवर मंडळी, बोलणार मी जास्त वेळ घेत नाही, बोलूशाला खूप वाटते, परंतु आदरणीय मार्गदर्शक मंडळीचे आपल्याला मार्गदर्शन ऐकायचे आहे. तर सांगण्याचा तात्पर्य हाच आहे की मार्गदर्शक येतील ना जातील, मार्गदर्शक किंवा संचालक पद, अध्यक्षपद आज आहेत, 5 वर्षाचे पदात आणखी येणार जाणार आहे, परंतु बाबाने जो हे स्थापन करून दिलेला मंडळ आहे, बाबाने जे नियमावली दिलेली आहे, ह्या नियमावलीचं पालन करा. तुम्ही मार्गदर्शकाच्या चुकत असेल तर मार्गदर्शक डायरेक्ट सांगा का मार्गदर्शक साहेब, तुमचा ह्या ह्या ठिकाणी तुमच्या सांगण्यामध्ये, कार्यप्रणालीमध्ये तुम्ही चुकले, आमची जर चूक असेल तर आम्ही नक्की माफी मागून तुमची. आम्ही काय बाबापेक्षा किंवा नियमावलीपेक्षा मोठे नाही, परंतु मार्गदर्शकाला तुम्ही बाबाचा दर्जा देऊ नका. मार्गदर्शक मा हृदयात बसलाय म्हणतात काही सेवक. हा मार्गदर्शक इथून निघतात, तुम्ही बाबाचे सेवक कार्य करता की ह्या आदरणीय मार्गदर्शक मंडळीचे कार्य करता तुम्ही? बाबाने हे नाही शिकवलं. बाबा अंतर्यामी होते, बाबाला कळत होता, म्हणून बाबाने म्हटलं आहे लाखो सेवक होतील परंतु बोटावर मोजण्याइतके. आणि तेच क्रिया आता आपण सेवक मंडळी करत आहोत आणि आपसा आपसामध्ये हेवे दावे करून एकमेकामध्ये वादविवाद निर्माण करत आहोत. म्हणून माझी एवढी विनंती आहे या प्रसंगी का सेवक सेवकीन बांधवांना आपल्या परिवारात एकतेचे प्रतीक दाखवा, आपल्या आईवडिलाची, आपल्या सासू सासऱ्याची सेवा करा. आपण तुम्ही जर सेवा करत असाल तर नक्कीच तुम्हाला मेवा भेटेल, कारण का त्याची प्रॉपर्टी खावायला जमते आपल्याला, परंतु त्याची सेवा करायला जमत नाही. मी मा सासऱ्याला ढुंगण धुतला, आजा सासऱ्याला ढुंगण धुतला, सासूले दोन बॉटल रक्त दिला, माझ्या वडिलाचा ढुंगण धुतला आणि माझी आई जळली. इथून कमरेपासून माझी आई लाजत होती, पण मी सांगितलं, तू मला जन्म दिला, लाजू नको. माझ्या पत्नीनं पूर्ण साफसफाई करून आम्ही स्वतः ते जखम आता दुरुस्त आहे, आता माझ्या लहान भावामध्ये राहत आहे ती. म्हणून माझी आजच्या प्रसंगी एवढीच विनंती आहे, आई वडील हे आपले खरे परमेश्वर आहे. तुम्ही आई वडिलाची सेवा करा, आपल्या सासू सासऱ्याची सुद्धा करा, कारण का एकमेकाला कमी करू नका. आपल्या मोठ्या भावाचा, मोठ्या वहिनीचा आदर करा आणि आपल्या ह्या मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार आपल्यावर जी बाबाने धुरा दिलेली आहे, हे करण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा करीन. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो आणि सगळ्यांना मी नमस्कार करतो. सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार.